कमलेशजी, विनंती प्रश्नाबद्दल धन्यवाद. आपल्या प्रश्नास साईनाथ पाटलांचे अतिशय छान उत्तर मिळाले आहे. मीही त्यात थोड्या वेगळ्या अंगाने विचार करून भर टाकतो. आनंद भौतिक व आध्यात्मिक असू शकतो. दोन्ही ठिकाणी परमोच्च अवस्था ही ईश्वर समुद्र म्हणजे ईश्वराची विभूती म्हटली जाते. भौतिक आनंद हा तुमच्या दैनंदिन जीवनातून रोजची कामे करून मिळतो. तुम्हीही समजा सकाळी उठल्याबरोबर आधी सूर्याचे दर्शन घेऊन जगन्नियंत्याचे आभार माना. त्याने एक संधी अजून दिली तुम्हाला. चहा नाश्ता मिळाला. कृतज्ञता व्यक्त करा. माई माई चा ताई चे जिने ते तुमच्यासाठी केले. ऑफिसला किंवा कर्मस्थळी जाईपर्यंत आलेले कॉल्स वा भेटलेल्या व्यक्तींना जितक्या सहजपणे ग्रीट कराल तितके तिथून गुड व्हायब्रेशन्स तुमच्यापर्यंत पोचतील. ते आनंदी होतात तसेच तुम्हीही होता. सहजपणे गरजूची निवड समजून योग्य तीच मदत करावी. त्यात प्रदर्शन नको वा बडेजावी नको. बघा किती छान रिस्पॉन्स मिळतो. मी एकदा एक चिखलातून फसलेली रिक्षा ओढून काढण्यास मदत केली. रिक्षावाला म्हणतो, साहेब चला तुम्हाला ऑफिसला सोडतो. मी म्हटलं, नको, पोरांची शाळा सुटली, ती तुझी वाट पाहत असतील. तो खुश होऊन म्हणतो, अशीच तुमच्यासारखी आशीर्वादरूपी माणसे आयुष्यभर भेटतात. वास्तविकता आहे सर ही बरं. गजानन महाराज म्हणतात. गणगणगणात भूते. प्रत्येक जीव हा ब्रह्मच आहे. त्याला ओळख, छळ, वाद आणि टाळा नि बघा ते आनंदी ब्रह्म तुम्हालाही गरजेवेळी मदत पोचवतील. हा माझा अनेक वेळचा अनुभव आहे. ऑफिसातही ठरविलेले लक्ष्य केंद्रित करून गाठा व आपल्या टीमला त्याचे श्रेय द्या. ते तुमच्यासाठी केव्हाही मदतीस तयार राहतील. अगदी आनंदाने तुम्ही त्यांचे पालक व्हा. ते तुम्हाला सन्मान करतील. आध्यात्मिक आनंद हासुद्धा ध्यानातूनच मिळतो असे नाही. Deep meditation. जसजसे आपली शक्तिचक्रे सातव्या स्थानाप्रत पोचतात तसतशी सुंदर अनुभूती होत जाते. भगवंताचे स्मरण. हे शतकोटी काम सृष्टीचा अनुभव प्रेरणा देणारे आहे. गीतेत सांगितलेल्या प्रश्नाप्रमाणे योग धारणेतून येणारा अनुभव आहे. पण हे जमत नसेल तर भगवंताने कर्मयोगातूनही आनंद पुलकित केला आहे. हेच तर वर सांगितलेले भौतिक आनंदाचे सूत्र जेव्हा तुमचे कर्म पराकोटीचे निरंतर होत लाभेविना प्रीतीसारखे होते तेव्हा आनंदाची परिसीमा होते. फक्त एक पथ्य पाळा. आपला आनंद गाढवला म्हणून दुसऱ्याच्या आनंदाचा गळा दाबू नका. पुढील मी संग्रहित केलेले चित्र बघा. तेच सांगते. तसेच संघर्ष व मानवी जीवनातील चढ उतार यावर भाव्य करणारे अनेक चित्रपट आहेत, जसे the pursuit of happiness व अशाच पैकी पुढील काही. आनंदाचे डोहोई आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे. बघा किती छान शब्दांचं फुंकन आहे. आनंदाला गालबोट लागू नये म्हणून सगळं वातावरण आनंदमय झालं पाहिजे. आपलं सुख आनंद हे निव्वळ आपलं आनंदी असून चालत नाही, तर आपले कुटुंब, शेजारी, गाव, शहर, देश, फार काय जगसुद्धा सुखात आनंदात असायला हवं. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करा. धन्यवाद.